कोकिळेचा आवाज जसा आपल्या कानांना तृप्त करतं त्याच पद्धतीने जिभेला तृप्ती देणारं गोव्याकडील सारस्वत पद्धतीचे आंबट, तिखट, गोड, जिभेला तृप्त करणारी अवघ्या एक चमचा तेलामध्ये तयार होणारी आणि विस्मरणात चाललेला पारंपरिक पदार्थ म्हणजे कैरीचं उडद मेथी. कसं करायचं चला पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम मध्यम आकाराच्या दोन कैऱ्या या अशा मी स्वच्छ धुवून त्यांचं साल काढून असे मोठे मोठे काप तयार करून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला थोडंसं मीठ लावून ठेवून द्यायचं आहे. हे असं मीठ लावलं की काय होतं का सगळीकडे व्यवस्थित कैरीला मीठ मस्त मुरलं जातं आणि आपल्या कैरीला चवही खूप छान येते. आपण आता हे थोडा वेळ असंच बाजूला ठेवून देऊयात आणि याकरता एक वाटण तयार करूया. वाटणासाठी इथे मी चार मध्यम आकाराच्या या सुक्या बेडगी मिरच्या घेतल्या आहेत. याच्याने रंग आणि तिखटपणा छान येतो. त्यानंतर एक टेबलस्पून धने घ्यायचे आहेत. अगदी दहा ते बारा मेथीचे दाणे घ्यायचे आहेत. एक चमचा उडदाची डाळ घ्यायची आहे आणि एक चमचा घरातील कुठलाही रोजच्या वापरातला तांदूळ घेतला तरीही चालेल. आता हे सगळे जिन्नस आपल्याला कोरडे असे भाजून घ्यायचे आहेत. अगदी हलकेसे परतून घ्यायचे आहेत. फार रंग बदलेपर्यंत किंवा अगदी बराच वेळ ह्याला असं खरपूस भाजायचं नाही आहे, तर थोडंसं हे असंच परतून घ्यायचं आहे. सुक्या मिरच्या बघा या अशा अख्ख्या आहेत, त्यामुळे त्या परतायला थोड्याशा कठीण वाटतात, त्यामुळे त्याचे थोडेसे असे तुकडे करून घेते, म्हणजे ते अगदी मस्त असे परतल्या जातील आणि यामधलं मॉइश्चर कमी होईल. हलकासा असा सुवास यायला लागला इथपर्यंतच आपल्याला साधारण मिनिटभर असं हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये साधारण अर्ध खोवलेलं नारळ घालायचं आहे. मी इथे एका नारळाचा जो अर्धा भाग असतो तेवढं पूर्ण ती एक वाटी खोवून ते हे ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता हे खोबरंसुद्धा आपल्याला साधारण मिनिट दीड मिनिटच परतून घ्यायचं आहे. फक्त यामधलं हलकासा मॉइश्चर कमी झालं पाहिजे, त्याचबरोबर खमंगपणासुद्धा आपल्या ग्रेव्हीला आला पाहिजे, म्हणून हे असं थोडंसं परतून घ्यायचं आहे. फार असं खोबऱ्याचा रंग बदलेपर्यंत वगैरे आपल्याला हे परतून घ्यायचं नाही आहे. तुम्ही एकदा हे थोडंसं असं खोबरं परतून आणि मग त्याचं वाटण करून पहा, अतिशय छान आपल्या या उडीद मेथीला चव खूप छान येते. आता हे बघा मिनिटभराच्या आतच परतून झालेलं आहे. असं खोबरं बऱ्यापैकी असं मोकळं मोकळं झालेलं दिसतंय बघा, हे असं सुटसुटीत तयार होतं. आता गॅस बंद करायचा आणि हे अगदी आपल्याला थोडंसं पाणी घालून छान असं गंधासारखं अगदी शक्य होईल तेवढं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं. हे बघा वाटणाला रंगसुद्धा फार सुरेख आलेला आहे आणि अगदी छान बारीक असं हे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे.
आता आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीकरता मी फक्त एक टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर मोहरी छान तडतडली की एक पाच सहा दाणे फक्त मेथीचे घालायचे आहेत. मेथीचा सुवास यामध्ये खूप छान येतो. त्यानंतर मिसळण्याच्या डब्यामध्ये जो छोटा चमचा असतो त्या चमच्याने अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. आणि आता लगेच आपण मीठ लावून ठेवलेल्या या कैरीचे काप जे आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि हे एकदा चांगले असे मस्त फोडणीमध्ये परतून घ्यायचे. मेथी, हिंग, मोहरी याचा छान असा सुवास इथे दरवळत आहे. हे एकदा मस्त कैरीच्या फोडी फोडणीत मस्त परतून घेतल्या की मग लगेच आपल्याला गॅस अगदी लहान करायचा आणि झाकण ठेवायचं आहे. झाकणावर थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि साधारण मिनिटभर किंवा अगदी मिनिटभराच्या आतच हे झाकणावरचं पाणी कोमट होईपर्यंतची वाट पाहायची. बघा, मिनिटभराच्या आतच झाकणावरचं पाणी थोडंसं कोमट झालेलं आहे. आता हे कोमट पाणी काय करायचं, या कैरीमध्ये घालून घ्यायचं. ही अशी आपण थोडीशी वाफेवर जेव्हा सुरुवातीला कैरी शिजवतो तेव्हा तिची चव अगदी छान लागते. आता आपल्याला ही कैरी साधारण साठ ते सत्तर टक्के शिजवून घ्यायची आहे. साधारण एक ते दीड मिनिटामध्येच ही कैरी मध्यम आचेवरती छान अशी शिजते. बघा, कैरी अगदी मस्त अशी आपली शिजली गेलेली आहे, याचा रंगही बदललेला आहे. आता यामध्ये मी थोडीशी हळद घालते. सुरुवातीला फोडणीमध्ये जरी हळद घातली असती तरीही चालली असती, पण एखाद्या वेळेस फोडणीमध्ये हळद करपण्याची शक्यता असते, त्यामुळे मी नंतर यामध्ये हळद घातलेली आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेलं जे वाटण आपण बनवून ठेवलं होतं ते सगळं वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि या वाटणामध्ये ही कैरी मस्त अशी परतून घ्यायची आहे. ही रेसिपी ना तुम्ही एकदा तरी जरूर करून पहा. जर तुमच्या तोंडाला चव नसेल अशा वेळी जर तुम्ही केली ना तर मी तुम्हाला अगदी खात्रीने सांगते की तुम्ही अगदी दोन घास जास्तीचेच जेवाल. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला रस्सा हा किती घट्टसर हवा आहे किंवा पातळसर हवा आहे ना त्या अंदाजाने यामध्ये पाण्याचं प्रमाण घातलं तरीही चालेल. हे एकदा चांगलं हलक्या हाताने मिसळून घेतलं आणि मग यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे म्हणजे दोन टेबलस्पून गूळ घालायचा आहे. कैरी किती आंबट आहे त्या अंदाजाने गुळाचं कमी जास्त प्रमाण केलं तरीही चालेल. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सुरुवातीला आपण कैरीला सुद्धा मीठ लावलं होतं, त्यामुळे तो अंदाज घेऊनच यामध्ये मीठ लाव घालायचं आणि हे हलक्या हाताने एकदा मिसळून घेतलं. ही सारस्वत पद्धतीची पारंपरिक रेसिपी मला माझ्या एक सबस्क्रायबर आहेत मीनाताई प्रभावळकर त्यांनी सांगितलेली आहे, त्यामुळे त्यांचे मनापासून आभार मानते.
आता या रश्श्याला छान अशी बघा उकळी आल्यानंतर कैरीच्या फोडीसुद्धा अगदी मस्त अशा शिजल्या आहेत. आता आपल्या याला ना सारखं असं ढवळायचं नाही आहे, नाहीतर कैरीच्या फोडींचा गाळ तयार होऊ शकतो. हे आपलं सारस्वत पद्धतीचं अवघ्या एक चमचा तेलामध्ये तयार होणारी ही अशी चटपटीत चवीची आणि जिभेला तृप्त करणारी कैरीचं उड्ड मेथी हा प्रकार बनवून तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा या कैरीच्या सीझनमध्ये नक्की बनवा. मला खात्री आहे की तुम्ही एकदा नाही तर दहा वेळा ही रेसिपी बनवाल. इतकी सुंदर आणि अप्रतिम होते. तुम्हाला ही आजची रेसिपी यापूर्वी माहीत होती का, आणि माहीत असेल तर तुम्ही कुठल्या पद्धतीने करता किंवा तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.